शिरोळ तहसीलदारांनी तालुक्यातील विभाग प्रमुखांना लेखी स्वरूपात सूचना देऊन ग्राहक संघटनेच्या अस्मितेला जागरूक केलं. चोवीस डिसेंबर हा ग्राहक दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो, मात्र सदर दिवशी काही अपरिहार्य कारणामुळे होऊ शकला नाही. त्यासाठी तालुक्यातील विविध ग्राहक संघटनेचे आवाज संघटनेने आवाज उठवला होता. त्याची दखल घेत ते आठ जानेवारी रोजी तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी संबंधित विभागास पत्र काढून ग्राहक दिन हा प्रबोधनात्मक साजरा करायचा असल्यानं संबंधित विभाग प्रमुख उपस्थित राहण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात आठ जानेवारी रोजी ग्राहक दिन साजरा करण्यात आला. सुरुवातीस स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर विभाग प्रमुखांनी शासनाच्या विविध योजना व आपल्या विभागाकडील कामकाजाबाबत माहिती सांगत उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला. यावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्हा संघटक सदाशिव आंबी, तालुकाध्यक्ष डॉक्टर मेहबूब बागवान, अखिल भारतीय ग्राहक संघटना तालुकाध्यक्ष राजेश शंभूशेट्टे, ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष सुभाष माळी यांनी ग्राहकांच्या समस्यांबाबत आपले विचार व्यक्त करून ग्राहकांना कायद्याचं अपुरं ज्ञान असल्यानं संबंधित विभागांनी त्याबाबत आपल्या कार्यालयात शासकीय योजनेचे बोर्ड लावावेत अशी विनंती केली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी ग्राहक दिनामुळे सर्वसामान्यांच्या समस्या समजून घेणं सोयीचं होतं, त्यामुळे ग्राहक संघटनेचं अभिनंदन केलं. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे ग्राहक बिंदू स्मरणिका तहसीलदार यांना देण्यात आला. कार्यक्रमास गटविकास अधिकारी शंकर कवितके, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बंडगे, उपअभियंता सार्वजनिक बांधकामाचे तुषार शिरगुप्पे, भूमी अभिलेख डॉक्टर स्वप्नजा मेंढके, आरोग्य अधिकारी डॉक्टर खटावकर, दुय्यम निबंधक चोरघस्ती व्यासपीठावर होते. तर तालुक्यातील ग्राहक संघटनेचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्राहक पंचायतीचे रमेश कुमार मिठारे यांनी केलं, तर आभार सदाशिव आंबी यांनी मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा.